तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये आणि मी तुमचा होस्ट पांडुरंग गवळी. मित्रांनो, आज आपण आलोय, तुम्ही मागं पाहू शकता की धर्मवीरगड. धर्मवीरगड तुम्हाला तर सगळ्यांना माहीत असेल, स्वराज्याचे दुसरे शिवछत्रपती छत्रपती संभाजी महाराज यांची या ठिकाणी डोळे काढण्यात आले. औरंगजेबाने या ठिकाणी या गडावर संभाजी महाराजांचे डोळे काढले होते. आणि हा गड तुम्हाला एक भुईकोट किल्ला आहे, हा काय डोंगरी भाग वगैरे नाहीये, हा गड एक भुईकोट किल्ला आहे. दौंड जवळून तुम्ही जेव्हा पुण्याहून येता, पुण्याहून येताना तुम्हाला दौंड मार्गे या गडावर यावं लागतं. आणि जेव्हा तुम्ही नगर मार्गे येता, नगर मार्गे येताना काष्टीमधून तुम्हाला एक लेफ्ट टर्न मिळतो, तिथून एक तुम्हाला धर्मवीर गडावर येता येतं. तर आपण या ब्लॉगमध्ये, आजच्या ब्लॉगमध्ये धर्मवीर गडाची पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तुम्ही व्हिडिओ स्किप नका करू, कंटिन्यू करा. तर चला, तुम्ही पाहिला असेल मित्रांनो, आपण इथे आलो ना पार्किंगमध्ये, दाखव इकडे त्या साईडला दाखव. इथे पार्किंगमध्ये गाडी लावली ना, या ठिकाणी तुम्हाला एक आपला स्वराज्याचा ध्वज फडकताना दिसतोय. इथे पूर्ण आपला धर्मवीरगड असा नाव लावलेलं आहे आणि याच्या एक्झॅक्ट साईडला आपल्याला भैरवनाथाचं मंदिर पाहायला मिळतं. तुम्ही पहा, इथे आपल्याला भैरवनाथाचं मंदिर पाहायला मिळतं. मी येतोय ना, या ठिकाणी भैरवनाथाचं मंदिर पाहायला मिळतं. आणि ठिकाणी बोर्ड लावला, श्री भैरवनाथ मंदिर आणि श्री शिव प्रतिष्ठान हिंदुस्थान टीम धर्मवीरगड. म्हणजे या धर्मवीरगडाचं संवर्धन हे पेडगाव मधली जी टीम धर्मवीरगड आहे यांच्याद्वारे या धर्मवीरगडाचं एक चांगल्या प्रकारे संवर्धन करतात मुलं. आणि
kille dharmveergad महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये असलेला हा किल्ला पुण्यापासून शंभर किलोमीटर तर दौंड या तालुक्याच्या ठिकाणापासून फक्त पंधरा किलोमीटर अंतरावरती आहे. तब्बल एकशे दहा एकर परिसरामध्ये पसरलेल्या या विस्तीर्ण भुईकोट किल्ल्यावरती जाण्यासाठी श्रीगोंदा तालुक्यातील पेडगावात यावे लागते. नगर जिल्ह्यातील पेडगावात असलेल्या या किल्ल्याला पूर्वी पांडे पेडगावचा भुईकोट किल्ला असेही संबोधले जात होते. पेडगावामध्ये पोहोचताच धर्मवीरगडाची बाहेरील तटबंदी आणि मुख्य कमानी प्रवेशद्वार आपल्या नजरेस पडते. याच प्रवेशद्वाराच्या एका बाजूला चपेटदान मारुतीची प्राचीन मूर्ती आहे. धर्मवीरगड हा पेडगावचा किल्ला किंवा बहादूरगड म्हणून प्रसिद्ध आहे. हा किल्ला भीमा नदीच्या उत्तर तीरावर वसलेला आहे. इसवी सन सन तेराव्या शतकात देवगिरीच्या यादवांच्या काळात या भुईकोट किल्ल्याची निर्मिती करण्यात आली असावी.
एंट्री गेटमधून थोडंसं पुढं आलं ना आपल्याला इथे एक बोर्ड पाहायला मिळतो, रामेश्वर मंदिर. तुम्हाला डाव्या साईडला एक रामेश्वर मंदिर पाहायला मिळतं.
किल्ल्यावर असलेलं हे यादव कालखंडातलं सातशे वर्षापूर्वीचं रामेश्वर मंदिर. भगवान शंकरांचं हे प्राचीन मंदिर पूर्णतः दगडांमध्ये बांधण्यात आलेलं आहे. मंदिरातील आकर्षक कोरीव कामासोबतच भगवान शंकरांच्या पिंडीचे देखील इथेच आपल्याला दर्शन होते. या किल्ल्यावर असेच आणखी यादव कालखंडामध्ये बांधण्यात आलेले चार मंदिरे पाहायला मिळतात. यामध्ये मल्लिकार्जुन मंदिर, लक्ष्मीनारायण मंदिर, बालेश्वर मंदिर आणि पाताळेश्वर मंदिर. हे सगळे मंदिरे व्हिडिओमध्ये पुढे नक्कीच पहा.
आपण रामेश्वर मंदिराचं म्हणजे त्या पिंडीचं दर्शन घेऊ जेव्हा पुढे येतो थोडंसं, परत आपल्याला एक डाव्या साईडला मल्लिकार्जुन मंदिर म्हणून असा एक बोर्ड पाहायला मिळतो. इकडे एक थोड्याच अंतरावर आपल्याला ते मंदिर पाहायला मिळतं, ते पाहून आपण पुढे जाऊ.
मित्रांनो, आपल्याला भैरवनाथाच्या मंदिरापासून आतमध्ये यायला एक अर्धा किलोमीटर आतमध्ये चालत यावं लागतं. पहिलं मंदिर आपल्याला तिथं लागतं रामेश्वर मंदिर, त्याच्यानंतर आपल्याला लागतं मल्लिकार्जुन मंदिर आणि या ठिकाणी आपल्याला एक बोर्ड दिसतो लक्ष्मीनारायण मंदिर, बालेश्वर मंदिर आणि पाताळेश्वर मंदिर की आपल्या डाव्या साईडला आहे. म्हणजे आपल्याला पहिल्या दरवाजापासून ते दुसऱ्या दरवाजापर्यंत ये येईपर्यंत आपल्याला पाच मंदिरांचं दर्शन दर्शन करायला मिळतं. तर चला आपण या ठिकाणी जाऊ. आता अशा ठिकाणी उभा आहे की तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता भीमा नदीचा पूर्ण परिसर. म्हणजे या ठिकाणी भीमा नदी आणि सरस्वती नदी या दोन्ही नद्यांचा संगम झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि ह्याच्या एक्झॅक्ट म्हणजे भीमा नदीच्या काठावर हा धर्मवीरगड वसलेला आहे. आणि आम्ही अशा मंदिराच्या ठिकाणी म्हणजे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी तुम्ही पाहता लक्ष्मीनारायण मंदिर. हे पूर्ण यादवकालीन मंदिर आहे. तुम्ही पाहिलं आपण आतापर्यंत पाहिलेलं मंदिर लक्ष्मीनारायण रामेश्वर मंदिर, मल्लिकार्जुन मंदिर, हे लक्ष्मीनारायण मंदिर झालं. आणि या ठिकाणी आपल्याला बालेश्वर मंदिर पाहायला मिळतं. ह्यांचे जे बांधकाम आहे आणि जे दगडी बांधकाम आहे सगळं हे आपल्याला यादवकालीन काळातील पाहायला मिळतं. आणि
इसवी सन तेराव्या शतकात यादव कालखंडामध्ये पांडे पेडगाव हे प्रशासकीय आणि व्यापारीदृष्ट्या अतिशय महत्त्वाचे ठिकाण होते. तेथील व्यापारी पेठांमधून भव्य व्यापार चालत असे. त्यामुळे संरक्षणाच्या दृष्टीने संपूर्ण गावाला पूर्वी तटबंदीचा भुईकोट निर्माण केला होता. यादवांच्या पराभवानंतर हा किल्ला नगरच्या निजामशहाच्या ताब्यात गेला. जवळपास एकशे दहा एकर परिसरामध्ये पसरलेल्या या भुईकोट किल्ल्यावर छत्रपती शिवरायांचे पणजोबा श्री बाबाजीराजे भोसले मोकास म्हणून कामाला होते. मोकास म्हणजे महसूल जमा करण्याची जबाबदारी.
या धर्मवीरगडाचा एक थोडासा इतिहास सांगतो मी. जेव्हा सोळाशे बहात्तर साली मुघल मुघलांचा सरसेनापती बहादूर खान व त्याचा मामा या दोघांनी या ठिकाणी तळ ठोकला होता. त्यानंतर बहादूर खानाने या गडाला स्वतःचे नाव म्हणजे बहादूरगड हे नाव ठेवले आणि स्वराज्यात एक पेडगावची मोहीम आखण्यात आली. या मोहिमेचे मुख्य सरदार होते सरसेनापती हंबीरराव मोहिते. नऊ हजार मावळ्यांसोबत हंबीरराव मोहिते या गडावर चालून आले होते.
नंतरच्या कालखंडात बहादूर खानाने या किल्ल्याची डागडुजी केली आणि किल्ल्याला स्वतःच्या नावावरून बहादूरगड असे नाव दिले. दोन हजार आठ मध्ये शंभूराजांच्या बलिदानाचे स्मरण ठेवून स्थानिक शिवभक्तांनी या किल्ल्याचे धर्मवीरगड असे नव्याने नामकरण केले.
आपण गडाच्या आहे ना दुसऱ्या दरवाजाजवळ आलोया. आपण रामेश्वर मंदिर, मल्लिकार्जुन मंदिर, लक्ष्मीनारायण मंदिर हे सगळे मंदिर पाहून आपण गडाच्या मेन दरवाजापाशी आलोया. आणि हे मागं पाहू शकता तुम्ही, या ठिकाणी हा दरवाजा आहे आणि या ठिकाणी गडाची पूर्ण माहिती आपल्याला दिलेली आहे.
छत्रपती संभाजी महाराज यांना मुकर्रब खानाने संगमेश्वराला पकडल्यानंतर औरंगजेबाने आपली स्वतःची अकलूजला असलेली छावणी पेडगावला हलवली. याच किल्ल्यावर छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबासमोर हजर करण्यात आले. औरंगजेबाच्या मागण्या छत्रपती संभाजी महाराजांनी नाकारल्यानंतर छत्रपती संभाजी महाराज व कवी कलश यांचा अनैतिक छळ याच ठिकाणी करण्यात आला. तब्बल एकोणतीस दिवस छळ चालू असताना देखील महाराजांनी आपला धर्म नाही सोडला. ते म्हणतात ना, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था.
त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज व त्यांचे मित्र कवी कलश यांना साखळदंडामध्ये औरंगजेबाने या या ठिकाणी कैद करून उभे केले होते. आणि याच ठिकाणी कवी कलश यांनी महाराजांसाठी एक कविताही म्हटली होती. आणि याच्या समोर तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी आपल्याला महादरवाजा, इकडे आपल्याला औरंगजेबाचा दरबार दिसतो. बघा धर्मवीरगडावरती मी आणि तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता हाच तो औरंगजेबाचा दरबार होता. आणि त्याच्या पाठीमागं कदाचित औरंगजेबाचा राहण्याची सोय असावी. त्या पाठीमागे जे तुम्हाला जे रूमा दिसतात आणि समोर भरल्यावर राहायचा त्याचा दरबार. आणि या ठिकाणाहून ते या ठिकाणापर्यंत म्हणजे छत्रपती संभाजी महाराज व कवी कलश यांना या ठिकाणी साखळदंडामध्ये कैद केलं होते. म्हणजे राजदरबार ते हे अंतर खूप आहे. आणि औरंगजेबाला सु औरंगजेबाला सुद्धा संभाजी महाराजांची धास्ती होती, म्हणून त्यांनी हा दरबार आणि संभाजी महाराजांना कैद याचं अंतर जास्त ठेवलं होतं. तुम्ही पाहू शकता का, मी आता औरंगजेबाचा दरबार तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणीच औरंगजेब आपल्या सिंहासनावरती किंवा आपल्या ज्या खुर्चीवरती इथेच बसत असावा. आणि समोर आपले छत्रपती संभाजी महाराज व कवी कलश यांना साखळदंडामध्ये कैद करून तिथे बांधण्यात आले होते. आणि ठिकाणी बघा दरबाराच्या एक्झॅक्ट मागं आपल्याला भीमा नदीचा पूर्ण परिसर पाहायला मिळतो. मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी पाहू शकता बघा भीमा नदीचा पूर्ण परिसर आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, या किल्ल्यावर असणारे यादवकालीन मंदिरे, काही प्राचीन वास्तू व राजवाडे आणि आपल्या छत्रपती शंभूराजांनी एकोणतीस दिवस ज्या ठिकाणी अत्याचार सहन केले ते ठिकाण या व्हिडिओमध्ये चांगल्या प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे व इतिहासाची काही माहिती सुद्धा सांगितलेली आहे. अशा प्रकारे या व्हिडिओची इथे सांगता घेतो. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा.
मित्रांनो, पूर्ण गड एक्सप्लोअर करून पुन्हा पार्किंगच्या इथे आलो या आणि हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान हे व्यर्थ जाऊ नका देऊ. हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर एकदा सबस्क्राईब नक्की करा आणि ती शेजारची बेल आयकन दाबा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. मित्रांनो, अशाच पुढच्या एखाद्या किल्ल्यासोबत, एखाद्या नवीन व्हिडिओसोबत नक्की भेटू. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या. जय शिवराय, जय शंभूराजे.
देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था.